नमस्कार प्रेक्षकांनो, तर मग मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता जबरदस्त ट्विस्ट येताना आपल्याला दिसणार आहे. अखेर आपण ज्या क्षणाची अगदी आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण अगदी येऊन ठेपला आहे. प्रियाच्या कारस्थानाचा घडा आता पूर्ण भरून गेला आहे. प्रियाचं हे कारस्थान किती दिवस सहन करणार? आता अर्जुनच्या हाती असा पुरावा लागलाय की जेणेकरून प्रिया खोटारडी हे सिद्ध होणार म्हणजे होणारच. आपण आता मालिकेमध्ये पाहतोय की अश्विन हा प्रियाचा बैल झालाय. आता इथे घरातले सुद्धा किती जरी काही जरी झालं, प्रियाची किती जरी चुकी झाली तरीसुद्धा खोटारडेपणा केल्यानंतर सगळे प्रियाचीच बाजू घेताना आपल्याला दिसत आहे. मग आता तसाच पुरावा अर्जुनच्या हाती लागलाय. प्रिया ही महिपतसाठी काम करते ही गोष्ट आता सिद्ध झाली आहे. म्हणजेच की अर्जुनच्या हाती प्रियाच्या बाबतीमध्ये जे काही असे पुरावे लागलेत की त्याने प्रिया ही महिपतसाठी काम करते ही गोष्ट सिद्ध झाली आहे. आणि मग आता अर्जुनने ही सर्व गोष्ट घरामध्ये सिद्ध केल्यानंतर घरातले सगळेच आता महिपतच्या विरोधामध्ये जात कशा पद्धतीने महिपतला मारहाण करत आहेत. आणि अर्जुन सर्व कुटुंबासमोर प्रियाचे पुरावे देऊन प्रियाची सर्व कशी घरामधून हकलपट्टी करणार, प्रिया खोटारडी आहे हे घरामध्ये सिद्ध झाल्यानंतर घरच्यांची रिॲक्शन नेमकं काय असणार आहे हे सगळं पाहणं आपल्यासाठी खूप रंजक ठरणार आहे. आणि नेमकं प्रियाचं भांडं कसं फुटणार हे आपण या व्हिडिओमार्फत आपण बघणार आहोत. मग आत्तापर्यंत आपण मालिकेमध्ये बघत होतो की सायली अर्जुन हे दोघे प्रियाच्या बाबतीत पुरावे शोधण्यासाठी हात धुवून प्रियाच्या मागे लागलेत. काही जरी झालं तरीसुद्धा प्रियाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा, प्रिया खोटी आहे हे सर्वांसमोर सिद्ध करायचंच हे अर्जुन आणि सायलीने ठरवलेलं असतं. चैतन्याने आता अर्जुनला असा मोठा असा क्लू दिलेला असतो की ज्याने प्रिया खोटारडी हे सिद्ध होईल. चैतन्याने अर्जुनला गुड न्यूज दिलेली असते की आपण सायकोलॉजिस्टच्या अंडर प्रियाची चौकशी करायची, म्हणजेच की आपण प्रियाचं माइंड मॅपिंग करूया. प्रियाचा खोटेपणा यामार्फत पकडला जाणार याची खात्री चैतन्य आणि अर्जुन यांच्या दोघांनाही असते. आणि तीच गुड न्यूज अर्जुन सायलीला देत असतो की हे बघा मिसेस सायली, आता प्रियाचं काही खरं नाही आहे, प्रिया इथे काहीही करू शकणार नाही आहे. प्रत्येक वेळी ती अश्विन व घरच्या सर्वांची सहानुभूती मिळवून ती प्रत्येक वेळी घरच्या सगळ्यांना धुळीत मिळवत असते. सर्वांना ती प्रत्येक वेळी खोटं ठरवत असते ना, पण आता आपण तसं काहीही होऊ देणार नाही आहे. प्रियाचा खरा चेहरा आपण सर्वांसमोर आणणारच आहोत, कारण चैतन्यने ही जी माइंड मॅपिंगची आयडिया दिली ना ती खरंचच खूप छान आहे आणि ती वापरून आता आपण इथे प्रियाचं माइंड मॅपिंग चेक करू शकतो. पण मात्र आता सायलीला एक प्रश्न पडलेला असतो की हो सर, तुमचं ते सर्व काही बरोबर आहे, पण मात्र आता प्रियाचं माइंड मॅपिंग चेक करायचं म्हटल्यानंतर प्रिया तयार होईल का? आणि ती तयार झालीच तर आपण नेमकं कसं माइंड मॅपिंग चेक करायचं?
आता हा सायलीचा प्रश्न अगदी बरोबर असतो आणि ते सगळं आता अर्जुनला सुद्धा पटतं की नेमकं आपण कसं करायचं. इथे अर्जुनने आता मनापासून असं ठरवलेलं असतं की प्रिया चुकीची आहे, प्रियाच्या चुकीची शिक्षा ही तिला मिळणारच आणि प्रियाच्या विरोधामध्ये मी असा मोठा साक्षीदार उभा करणार की ज्याने प्रिया खोटारडी आहे हे सिद्ध होणारच आणि मधुभाऊ इथे जिंकणार. आता अर्जुन हात धुवून असा का प्रियाच्या मागे लागलेला असतो की प्रियाला खोटारडं सिद्ध करायचं आणि कोर्टामध्ये प्रियाची बोल ही खोलायचीच, हे मात्र अर्जुनने अगदी बरोबर केलेलं असतं. आता अर्जुनने या सगळ्या कटकारस्थानासाठी पोलिसांना सुद्धा सामील करून घेतलेलं असतं. म्हणजे नेमकी आता विलासचा खून कशा दरम्यान झाला, त्याचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि सर्व काही विलासच्या खुनाबाबतीतचे रिपोर्ट अर्जुनने मागून घेतलेले असतात. तेव्हाच आता अर्जुनच्या हाती असं काहीतरी लागलेलं असतं. त्यांच्या हातामध्ये असा कागद आलेला असतो की विलासचा खून रात्री वात्सल्य आश्रमामध्ये 8:30च्या दरम्यान झाला. आता हे ऐकल्यानंतर तर अर्जुनच्या हातामध्ये खूप मोठा भयानक असा पुरावा लागलेला असतो आणि त्याच्यामध्ये काली असं सुद्धा मेन्शन केलेलं असतं की विलासचा खून झाल्यानंतर 1 तासांनी विलासचा मेसेज इथे पोलिसांना आलेला होता. म्हणजेच की विलासचा मेसेज हा खून झाल्यानंतर आला. आता या गोष्टीबाबत अर्जुनला प्रश्न पडतो की हे सगळं अगदी बरोबर आहे, विलासचा खून जर 8:30च्या दरम्यान झाला आणि अर्ध्या तासानंतर पोलिसांना मेसेज आला तर मग मेलेल्या विलासनी काय पोलिसांना मेसेज करून कळवलं का की माझा जीव धोक्यात आहे आणि मला वाचवा? हे अगदी बरोबर असतं. अर्जुनच्या हातामध्ये आता हा खूप मोठा क्लू लागलेला असतो. तिथे सायली आणि चैतन्य हे दोघेही असतात. अर्जुन लगेच सायली आणि चैतन्यला म्हणतो की हे सगळं कसं शक्य आहे? विलासचा खून जर 8:30 वाजताच्या सुमारास झाला असेल तर मग अर्ध्या तासाने पोलिसांना विलासचा मेसेज गेला म्हटल्यानंतर हे सगळं कोणीतरी ठरवून केलं आहे. आणि इकडे आता हा सर्व प्रकार दामिनीला सुद्धा समजलेला असतो. इथे प्रियाची खूप मोठी गाढवचूक झाली हे सगळं दामिनी प्रियाला कळवते. आता इथे अर्जुन बरोबर म्हणतो की नेमकं त्या रात्री विलासच्या मोबाईलवरनं मेसेज कोणी केला होता हे जर आपल्याला कळालं तर नेमकं खुनाच्या रात्री काय झालं हे सगळं खोटारडेपणा कोण करतंय हे सुद्धा आपल्या हाती लागेल आणि ते सगळं अर्जुन आणि सायली शोधून काढणार असतात. मग मित्रांनो, पुढे नेमकं काय होणार हे आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.